नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. बुलढाणा येथे कार्यक्रम सशस्त्र सेना ध्वज निधी संकलन शुभारंभ समारोह उत्साहात संपन्न झाला. भारतीय सैनिक सीमेवर देशाच्या रक्षणार्थ लढत असताना त्यांच्या परिवाराला वेगवेगळ्या कामासाठी आर्थिक सहाय्य केल्या जाते. त्यात सामाजिक, प्रशासनिक सहकार्य व हातभार राहावा या पवित्र हेतूने ब्रिटिश काळापासूनच सशस्त्र सेना ध्वज निधी संकलन ही संकल्पना व परंपरा राबविली जाते. तीच परंपरा कायम करत मा. संचालक सैनिक कल्याण विभाग यांच्या उपक्रमाला जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय बुलढाणाच्या वतीने सैनिक मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला मा. शरद पाटील साहेब उपजिल्हाधिकारी अध्यक्ष म्हणून उपस्थित होते, तर मा. डॉ. रुपाली सरोदे मॅडम जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी बुलढाणा, उपनिरीक्षक राधिका चव्हाण मॅडम मरा परिवहन विभाग, कर्नल सुकुमारन साहेब संचालक भरती पूर्व प्रशिक्षण केंद्र मेस्को बुलढाणा, नायब तहसीलदार शशिकांत वाघ यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात शहीदांना श्रद्धांजली अर्पित करून व दीप प्रज्वलन करून करण्यात आली. यानंतर कु. शगुन डोंगरदिवे यांनी आजच्या कार्यक्रमाचा उद्देश व पार्श्वभूमी विशद केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉ. रुपाली सरोदे मॅडम यांनी केले. कार्यक्रमात विशेष प्रवीण्या प्राप्त सैनिक पाल्यांना वीस हजार, चाळीस हजार धनराशीचे धनादेश देऊन गौरविण्यात आले.
होते त्यासाठी सैन्य अस्तित्वात आले व सैन्याला देशाने मजबूती देण्याचे काम केले. स्वातंत्र्यानंतर अठ्ठावीस ऑक्टो ऑगस्ट एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी भारत सरकारने भारतीय सैन्यातील सैनिकांच्या कल्याणासाठी एक समिती स्थापित केली आणि त्या समितीने जवानांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. तो निर्णय म्हणजे सन एकोणावीसशे एकोणपन्नास पासून दरवर्षी सात डिसेंबर हा दिवस सशस्त्र सेना ध्वजदिन म्हणून साजरा केला जाईल व त्याच दिवसापासून ध्वजनिधीचे संकलन केले जाईल आणि आजतागायत ही परंपरा अगदी अबाधित आहे. ध्वजदिन निधी जमा करण्यासाठी त्यावेळी समितीने छोटे छोटे ध्वज ध्वज तयार केले व शाळेतील विद्यार्थ्यांना ध्वज वाटून निधी जमा केला. ध्वजा.
आहुती दिली, आपलं सर्वश्रेष्ठ योगदान दिलं, त्या सर्व शहीदांसाठी, त्या सर्व हुतात्म्यांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा.